नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या पर्वामध्ये. एका गावात एक प्रसाद नावाचा मुलगा राहत होता आणि प्रसादचं घर गावापासून थोडं दूर होतं, म्हणजे साधारण पाच किलोमीटर वगैरे. आणि प्रसाद रोज रस्त्याला कोणाला तरी लिफ्ट मागून गावात येत असे. एक दिवस सराटी गावलगत राहणारा सागर नावाचा मुलगा प्रसादला रस्त्यात लिफ्ट देतो. परंतु सागर हा एक प्रकारे गे होता, म्हणजे त्याला पुरुषांबद्दल शारीरिक आकर्षण होतं. प्रसादला जेव्हा सागरने आपल्या गाडीवर लिफ्ट दिली तेव्हा प्रसादला तो जरा चिकटून बसू लागला. तेव्हा प्रसादला समजलं की याचं वर्तन काही ठीक नाही, म्हणून प्रसादने ठरवले की पुन्हा कधीच याच्या गाडीवर गावात यायचं नाही. परंतु झालं असं होतं की सागर हा प्रसाद ज्या किराणा मालाच्या दुकानात काम करतो त्याच्या चार पाच दुकान सोडून एका कपड्याच्या दुकानात कामाला होता आणि सागरला प्रसाद आवडू लागला होता. प्रसादला याची काहीही कल्पना नव्हती, पण सागर कित्येक दिवसांपासून प्रसादवर लक्ष ठेवून होता. परंतु गाडीवरून येताना प्रसादला जो अनुभव आला तेव्हापासून सागर प्रसादच्या डोक्यात बसला होता आणि त्याच्या लक्षात आलं की सागर मुद्दाम आपल्या दुकानात येतो काहीही कारण काढून. प्रसादला सागर दुकानात आला की आता राग येऊ लागला होता आणि सागर दुकानात काहीही सामान घ्यायला आला की तो प्रसादशी बोलायचा. एक दिवस प्रसादनं सागरला एकट्यात भेटून खूप शिव्या दिल्या आणि सांगितलं की मी काही तुझ्यासारखा नाही, माझ्या मागे लागू नको, नाहीतर मी संपूर्ण गावात तुझी बदनामी करेल. यावर सागर खूप नाराज झाला. पुढे काही दिवस प्रसाद समोर सागर आलाच नाही. परंतु एक दिवस सागर ज्या दुकानात काम करत होता त्या दुकानात फॅनला सागरचा मृतदेह लटकलेला आढळला आणि सगळीकडे चर्चा पसरली की सागरनं फाशी घेतली. पोलिसांनी सागरची बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवली. तेव्हा समजलं की गळ्याला फास लागून सागरचा मृत्यू झाला आहे. परंतु सागरच्या गळ्यावर आणि दोरीवर आणि चेहऱ्यावर इतर कोणाचे तरी ठसे आहेत आणि सागरच्या चेहऱ्यावर कुणीतरी ओरखडेही घेतलेले आहेत. त्यामुळे पोलिसांना प्रश्न पडला की सागरला कुणी फाशी घेण्यासाठी बळजबरी केली की त्याला कुणी वाचवण्याचा प्रयत्न केला का त्याला जाणीवपूर्वक फाशी दिली. परंतु या घटनेसंबंधात कोणालाच कल्पना नव्हती. सागरच्या दुकान मालकालाही याबद्दल काहीच माहीत नव्हतं.
पोलिसांनी आजूबाजूला चौकशी केली तेव्हा त्यांना काहीच पुरावा सापडला नाही. परंतु दुकानाच्या उजव्या बाजूला काही अंतरावर असलेल्या चौकात एक सीसीटीव्ही नगर परिषदेने बसवलेला होता आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दुकानाच्या पुढचा काही भाग दिसत होता, परंतु अंतर जास्त असल्यामुळे स्पष्ट काहीच दिसत नव्हते. पोलिसांनी ते फुटेज चेक केले तेव्हा त्यात एक गोष्ट निदर्शनास आली. ती म्हणजे रात्रीच्या दोन वाजता या दुकानासमोर एक बाईक आली आणि त्या बाईकवरून दोन लोक उतरले आणि दुकानात दरवाजा उघडून आत गेले. तेव्हा पोलिसांना समजलं की ही गाडी तर सागरची आहे, परंतु मागे बसलेला तरुण कोण आहे? हे गावातील लोकांना पाहण्यासाठी बोलावलं तेव्हा काही लोकांना प्रसादवर संशय आला, परंतु स्पष्ट दिसत नसल्यामुळे पोलिसांनी प्रसाद ज्या दुकानात काम करतो त्या दुकान मालकाला बोलावून घेतलं. तेव्हा दुकान मालकाला समजलं की हा प्रसादच आहे, कारण त्याच्या अंगावर असलेले कपडे हे त्या दिवशी प्रसादनं घातले होते. तेव्हा पोलिसांनी प्रसादला चौकशीसाठी बोलावलं. प्रसादला जेव्हा पोलिसांनी या घटनेसंबंधी विचारले तेव्हा प्रसाद मोठमोठ्याने रडू लागला. त्याने सांगितलं की सागर हा एक समलैंगिक मुलगा होता आणि त्याला मी आवडत होतो. सागर सतत माझ्या मागे लागत होता. एक दिवस मी त्याला खूप शिव्या दिल्या. तेव्हापासून काही दिवस तो माझ्यापासून दूर गेला, परंतु त्याने मला खूप वाईट प्रकरणात अडकवलं. ते म्हणजे त्याने एक दिवस मला माझ्या फोनवर एका अनोळखी नंबरवरून मेसेज केला की मी जीव देणार आहे आणि जर तू मला आज भेटला नाही तर मी तुझ्या नावाने चिठ्ठीही लिहिणार आहे. म्हणून प्रसाद त्याला भेटायला एका शेतात गेला. तेव्हा सागरने त्याला सांगितलं, तू जर माझ्याशी लग्न नाही केलं तर मी तुझ्या नावाने फाशी घेईल. तेव्हा प्रसादने घाबरून हो करतो करतो लग्न तुझ्याशी असं सांगितलं. तेव्हा सागर प्रसादला घेऊन दुकानात आला आणि पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर सही कर नाहीतर मी इथेच फाशी घेणार असं बोलू लागला. तेव्हा मी त्याला मारलंही, परंतु तो काही ऐकायला तयार नव्हता. तो मोठ्याने रडू लागला. प्रसादने त्याचे तोंड दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही ऐकेना. म्हणून प्रसाद त्याला बोलला, घे फाशी, बघू किती दम आहे तुझ्यात. परंतु सागरवर कोणतं भूत चढलं होतं माहीत नाही.
त्यानं खरंच गळफास लावून घेतला. आणि जेव्हा प्रसादला समजलं की सागरचा मृत्यू झाला आहे तेव्हा प्रसादने तो स्टॅम्प पेपर घेतला आणि दुकानाच्या मागील दरवाजातून पळून गेला. त्या स्टॅम्प पेपरवर सर्व लिहिलेलं होतं. प्रसादनं तो स्टॅम्प पेपर पोलिसांना दाखवला तेव्हा हे सिद्ध झालं की हे लिहिलेलं अक्षर सागरचंच होतं. परंतु एवढा भयाण प्रकार प्रसादसोबत खरोखर जरी घडला असला तरी या घडलेल्या गुन्ह्यात प्रसाद दोषी होताच. कारण पाहायला गेलं तर एका बाजूला प्रसादची इज्जत आणि एकीकडे त्याच्यावर येणारं संकट फार मोठं होतं. परंतु प्रसादने या बाबतीत पोलिसांकडे धाव घेणं किंवा समजूतदार व्यक्तीला हा घडलेला प्रकार सांगणं गरजेचं होतं. त्यामुळे हा प्रसंग कदाचित घडला नसता. परंतु जे घडलं त्यामध्ये प्रसादनं स्वतः कबूल केलं की मीच त्याला फाशी घे म्हणून सांगितलं. त्यामुळे पोलिसांनी प्रसादला अटक केली. समाजात माणूस प्रतिष्ठेला खूप घाबरत असतो आणि याच प्रतिष्ठेसाठी हा गुन्हा प्रसादकडून घडला होता. चला तर मग आपण भेटूयात अशाच एका घटनेसोबत पुढच्या पर्वात. धन्यवाद.